सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, ए आयच्या अद्भुत दुनियेतील कुपन क्रमांक पाचचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेच्या कुपन चिकटवण्याच्या प्रवेशिकेसाठी म्हणजेच कुपन तक्त्यासाठी तुम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीसचा लोकमत नक्की घ्या किंवा तक्ता मिळाला नसल्यास जवळच्या लोकमत कार्यालयाशी संपर्क करा. प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट उपलब्ध आहे. कुपन क्रमांक पाच प्रश्न, परप्लेक्सिटी ए आयचे संस्थापक कोण? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरविंद श्रीनिवास. पर्याय क्रमांक एकच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. लक्षात ठेवा, या स्पर्धेत तुम्हाला अठ्ठ्याऐंशीपैकी कोणतेही सत्तर कुपन चिकटवायचे आहेत आणि त्यामध्ये पाच मास्टर कुपन असतील. लाखोची बक्षिसे जिंकण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.